साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू. सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क 9325422232 आणि 7709805905. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. चलो पंचायत,चलो वार्ड या अभियानाअंतर्गत महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेसचे सहप्रभारी एहसान खान, युवक काँग्रेस प्रदेश उपाध्यक्षा दीपाली ससाणे आणि प्रदेश उपाध्यक्ष प्रशांत ओगले यांनी गुरुवारी संध्याकाळी राहुरी फॅक्टरीमधील हॉटेल जयश्री इथे काँग्रेस कार्यकर्ते आणि नागरिकांशी संवाद साधला आहे. आगामी विधानसभा डोळ्यासमोर ठेवून सध्या युवक काँग्रेसचे राज्य पातळीवरील पदाधिकारी श्रीरामपूर विधानसभा मतदारसंघात नागरिकांशी संवाद साधत आहेत. 2 दिवस देवळाली प्रवरासह 32 गावांमध्ये महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेसचे सहप्रभारी एहसान खान, युवक काँग्रेस प्रदेश उपाध्यक्षा दीपाली ससाणे आणि प्रदेश उपाध्यक्ष प्रशांत ओगले काँग्रेस कार्यकर्ते आणि नागरिकांशी संवाद साधत आहेत आणि त्यांची मतं जाणून घेत आहेत. यावेळी देवळाली प्रवरा राहुरी फॅक्टरी इथे या अभियानास चांगला प्रतिसाद मिळतो. यावेळी मुस्लिम पंच कमिटीचे नवनिर्वाचित अध्यक्ष अखिल बाबा पटेल, कोर कमिटीचे अध्यक्ष पत्रकार रफिक शेख आणि पदाधिकारी आणि सदस्यांचा काँग्रेसच्या वतीनं सन्मान सोहळा पार पडलाय. यावेळी बाळासाहेब खांदे, वैभव गिरमे, कृष्णा मुसमाडे, युवक काँग्रेसचे शहराध्यक्ष कुणाल पाटील, शामराव शिंदे, भाऊसाहेब गुंजाळ, सुधाकर कराळे, नूर पठाण, शंकरराव धाडगे, माजी उपनगराध्यक्ष ज्योती गिरमे, माजी नगरसेविका सुवर्णा दुधाळ, आशाबाई गुंजाळ तसेच आसिफ शेख, तैनूर पठाण, शाकीर तांबोळी, श्रेयस रोटे, सनी महाडिक, रितेश गिरमे, विशाल साळवे, अनिता भोंगळे तसेच निकिता साळुंके, सौ भवार, बबनराव वाकचौरे, सकाहारी पुंड, गणेश गागरे, चिंतामण कांबळे, अनिल कदम, बाबा चेमटे, रायभान होले, सुखदेव होले, प्रशांत शिंदे, राहुल साळुंके, केशव खुरपे, ज्ञानेश्वर कदम, मयूर आडागळे, प्रणव जाधव, अभि राऊत तसेच सुमित मुसमाडे, सागर मुसमाडे, यश शिंदे, बंटी सरोदे आदींसह कार्यकर्ते आणि नागरिक या ठिकाणी उपस्थित होते. श्रीकांत जाधव सह कॅमेरामन ऋषी राऊत, सी 24 तास, राहुरी फॅक्टरी.